आज आपण येथे पाहू शकता दुधी भोपळा घेतलेला आहे आणि छानपैकी स्वच्छ धुवून असा चिरून घेतलेला आहे. तर आज आपण खूप पौष्टिक आणि पारंपरिक पद्धतीमध्ये भाजी करणार आहोत. ते म्हणजे कारळं टाकून आपण आज भाजी करणार आहोत आणि शरीरासाठी अतिशय लाभदायक असा हा भोपळा आहे. तर पाहू शकता ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी हा भोपळा अत्यंत गुणकारी आहे. आणि भोपळ्याची भाजी ही जर कुणाला आवडत नसेल तर हा भोपळा स्वच्छ जसा आपण फोडी करून घेतलेला आहे तो थोडासा वाफून घ्यायचा आणि किंचित त्याच्यावर मीठ टाकायचं. तसा भोपळा खाल्ला तरी खूप छान लागतो.
पारंपरिक पद्धतीमध्येच भोपळा करणार आहोत. तर या भोपळ्याच्या भाजीसाठी आपण येथे वाटण काढलेलं आहे, ते म्हणजे शेंगदाणे, लसूण घेतलेला आहे आणि ते कारळं घेतलेलं आहे. कारळं हे भाजूनच घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि खोबऱ्याचे तुकडे आपण येथे घेतलेले आहेत करून. त्यासाठी खूप पौष्टिक असते. पूर्वीच्या काळी शेंगदाणे न घालता कारळाचाच वापर केला जायचे आणि कारळाची भाजी म्हणजे खूप अप्रतिम होते, त्याची चव देखील खूप छान लागते. तर जास्त लालसर भाजून घ्यायचं नाही, अगदी थोड्याशा हलक्या प्रमाणामध्ये चटचट आवाज यायला लागला किंवा कारळे उडायला लागले तर लगेच गॅस बंद करून टाकायचा आहे. तर अशाच पद्धतीमध्ये आपण छानपैकी हे कारळं भाजून घेतलेलं आहे. इथे आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, मस्तपैकी कलर पाहू शकता.
आता पाणी टाकून छान वाटण करून घेऊया.
तर पाहू शकता मस्तपैकी आपण इथे वाटण वाटून घेतलेलं आहे, छान बारीक करून घेतलेलं आहे. आणि मी हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली होती, पाहू शकता एक अर्धा पाऊण तास झालेले आहे आणि छानपैकी ती भिजली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. मोहरी टाकली आहे, थोडासा कढीपत्ता, आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकलं आहे. आता ते छान परतून घेऊया आपण. आणि खमंग असा कारळाचा आणि कढीपत्त्याच्या फोडणीचा खूप छान वास येत आहे. आपण हळद टाकूया आणि छानपैकी परतून घेऊया. भोपळ्याच्या भाजीमध्ये वेगवेगळ्या डाळी टाकून देखील भाजी करू शकता तुम्ही. आज येथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, कारण हरभऱ्याची डाळ ही भोपळ्याच्या भाजीमध्ये खूप सुरेख दिसते आणि चवीला देखील खूप छान लागते. तर आपला मसाला पाहू शकता, मसाला देखील छान परतला गेला आहे आणि छानपैकी तेल सुटलं आहे, म्हणजे आपला मसाला इथे छान परतला गेला आहे. जो भोपळा आहे तो टाकून घेऊया. तर मस्त परतून घेऊया थोडासा.
आज आपण या भाजीमध्ये कोणतेही मसाले वापरलेले नाही आहेत, फक्त लाल तिखटाच्या ज्या मिरच्या आहेत, लाल मिरच्या त्याच घेतलेल्या आहेत आणि पारंपरिक पद्धतीमध्येच आज आपण भाजी केलेली आहे. तर पाहू शकता डाळ घेतली होती ती टाकून घेऊया. तर आपण वाफ काढणार आहोत. 2 मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकता आपण झाकण काढलेलं आहे आणि छानपैकी ही डाळ देखील वाफवली आहे. तर मस्तपैकी आपला भोपळा आणि डाळ ही छानपैकी वाफवली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. आता छान उकळी आणायची आहे. तर पाहू शकता मस्तपैकी उकळी यायला लागलेली आहे आणि एक 10 ते 15 मिनटं आपल्याला भाजी शिजण्यासाठी लागतील. तर मस्तपैकी भाजी उकळून देऊया. तर पाहू शकता मस्तपैकी भाजीला उकळी यायला लागलेली आहे. एक 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि आपली भोपळा आणि डाळ शिजतच आलेली आहे. तर डाळीमध्ये थोडीशी कसर आहे, त्याच्यामुळे आपण पुन्हा एकदा 5 मिनटं छानपैकी वाफवणार आहोत. तर यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. हरभऱ्याची डाळ मीठ टाकल्यावरती पटकन शिजत नाही, त्याच्यामुळे मी शेवटी मीठ टाकलं आहे. आणि आता 2 मिनटं आपण छान पुन्हा एकदा उकळी आणूया. तर 1-2 मिनटं आपण झाकण ठेवूया. तर पाहू शकता मस्तपैकी आपली भोपळ्याची भाजी येथे तयार झाली आहे आणि याबरोबर खाण्यासाठी आपण मस्तपैकी ज्वारीची गरमागरम भाकर देखील केलेली आहे. तर ज्वारीची भाकरी आणि भोपळ्याची भाजी हा सकस आहार आहे. तर या मैत्रिणींनो जेवायला मस्तपैकी गरमागरम ज्वारीची भाकर आणि दुधी भोपळ्याची भाजी, रस्सा भाजी आपण केलेली आहे. पाहू शकता मस्तपैकी कारळं टाकून आपण पारंपरिक पद्धतीमध्ये आज भाजी केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी कारळं टाकून भाजी करून पहा.